स्वतः ते गांधीनगरला जाणार, पिशव्यात एक मोटरसायकल एवढा ट्रॅफिकमध्ये सापडले होते एकदा, एवढं ऊन होतं त्यावेळेस म्हणजे सरांना बोलावं काय गरज आहे उन्हात जायची, उद्या मी येतो आपण करूया, नाही म्हणले. एकदा सांगितलं ना ते कधी एकदा पूर्ण करतील, त्यासाठी 10-12 वेळा फोन, स्वतः झोपणार नाही आणि दुसऱ्याला बी झोपू देणार नाही, असं व्यक्तिमत्व, दुसऱ्याला झोपू देणार म्हणजे एवढं वर्षभर त्यांचा मला. आणि खरोखर योगायोग म्हणजे अशा शाळेमध्ये माझा सुद्धा सत्कार होत आहे. Amar Parit सर, माझं भाग्य समजतो तुमच्या शाळेत सत्कार झाला. काल मानपत्र हे तयार करायचे होते, त्यासाठी 4-5 वेळा फोन, तर मानपत्र दिलं, डायरी दिली, माझा यथोचित असा सन्मान केला, याबद्दल मी नेहमी उत्तरायत राहीन. राधानगरीचे रक्तीमंडी प्रसिद्ध आहे. कधी त्यांना फोन केला होता मी की मी काहीतरी गोड वगैरे बुंदी लाडू घेऊन येतो, तुम्ही फक्त भात आमटी भाजी करा. हे म्हणजे कुणाला मी अहो म्हणलं 2-3 शाळा तरी घ्या, एकच ना आर्थिकचा प्रश्न असतो. आता माझ्या तारे केंद्रामध्ये 3 शाळा घेतल्यात लहान, आणि संयुक्तपणे तिथे शिक्षण परिषद चालू आहे, 3 शाळा घेतल्या आणि एकटा वन मॅन शो, सगळं काय तिथं काही पण नाही. सर आपण दिवस रात्र राबणार करते कार्य ते तडीसच नेणार बघा. आणि याला म्हटलं तुम्ही फक्त भात सोय करा, मी गोड काहीतरी बुंदी आणतो. नाही म्हणले तुम्ही तसंच यायचं, पण तुम्हाला भेटायचं होतं, गोड भेट घ्यायची होती म्हणून गोड खाऊ जो आणला बर्फी तो सुद्धा तुम्ही मोठ्या मान्य केला, त्याबद्दल आभार मानतो.